टिमकी आणि टिचकी भाग दोन. त्या घराच्या गेटवर एका बोर्डवर त्या घराचं नाव लिहिलं होतं, आशीर्वाद. आपल्या घरापासून लांब असलेलं आपलं एक घर असं त्याखाली लिहिलं होतं. आपल्या मायेचं माणूस सौ कालिंदीताई भावे. किती छान लिहिलंय, मंदिरा हळूच आनंदला म्हणाली. आनंद तिला म्हणाला, हे वाचूनच मन प्रसन्न झालं आणि आपण योग्य ठिकाणी आल्याची खात्री पटली. ते दोघं त्या मुलांचा खेळ बघत तसेच उभे राहिले. सगळी मुलं खेळात इतकी रमली होती की गेटचा आवाज करून त्यांचा खेळ थांबवणं त्या दोघांच्याही जीवावर आलं होतं. सगळीच मुलं त्या लंगडीच्या खेळात सामील नव्हती. काही बसून त्या टिमकीला प्रोत्साहन देत होती, टिमकी आऊट होऊ नकोस, पळ पळ. तर काही मुलं राज्य असलेल्या मुलाला म्हणजेच गौरवला चीअर करत होते. पण टिमकी गौरवला मस्त हुल देत चकवत पळत होती. आता खेळणारे देखील बाजूला जाऊन उभे राहिले होते. तो खेळ फक्त जणू टिमकी आणि गौरवचाच राहिला होता. ती मुलगी विलक्षण वेगाने आणि चपळाईने पळत होती. बराच वेळ हा खेळ चालू असावा. गौरव लंगडी घालून दमल्यासारखा वाटत होता आणि मध्ये मध्ये जरा दम खायला एका जागी तसाच पाय वर करून थांबत होता. तो थांबला की आपोआपच टिमकीला पण विश्रांती मिळत होती. परत मग नव्या दमाने ते खेळायला सुरुवात करत होते. मुलांच्या टिमकीला चीअर करण्यामुळे आता गौरवने मात्र तिला आऊट करायचा चंगच बांधला होता. पण टिमकी काही कमी दिसत नव्हती. ती शिताफीने त्याला चकवत होती. आनंद आणि मंदिरा देखील त्या मुलांचा खेळ बघण्यात रंगून गेले होते. तिच्या खेळात तिच्या जिंकण्याचा दृढनिश्चय, तिचा स्टॅमिना, हार न मानण्याची जिद्द स्पष्ट दिसत होती. तिचे मोठे केस दोन बोसारखे वर बांधून ठेवले होते. तिच्या हातात प्लास्टिकच्या खूप बांगड्या दिसत होत्या. तिने हात वर केला की अर्ध नेल पॉलिश गेलेली तिची नखं दिसत होती, पण नखं मात्र व्यवस्थित कापली होती. पायात छुमछुम आवाज करणाऱ्या साध्या साखळ्या दिसत होत्या. मूळच्या गोऱ्या अंगावर आता घामाचे ओघळ दिसत होते. कपाळावरची काळी छोटी टिकली घामामुळे चमकत होती. ती साधी दिसत असली तरी तिच्या चेहऱ्यावरची हुशारी मात्र लपत नव्हती. आनंद, मंदिरा तिच्याकडे भान हरपून बघत असतात. त्यांची नजरानजर होते आणि त्यांना कळून चुकतं, दोघांची निवड एकच आहे. तिच्या खेळाला न कळत तेही टाळ्या वाजवत पाठिंबा देऊ लागले होते. आता मुलांचा कोलाहल अजूनच वाढला होता. तो ऐकून त्या घराच्या दारातून एक साठीच्या भारदस्त दिसणाऱ्या बाई बाहेर येतात. बाहेर आल्या आल्यास त्यांचं लक्ष गेटवर उभ्या असलेल्या मंदिरा आणि आनंदकडे जातं. त्या मुलांकडे बघत प्रेमळ स्वरात पण समजवण्याच्या सुरात त्या मुलांना म्हणतात, सावकाश, जरा हळू बोला, आपल्या आजूबाजूच्या लोकांना आपला काही त्रास होता कामा नये, हो की नाही?
हळूहळू सगळे शांत होऊन खेळ तसाच पुढे चालू ठेवतात. कालिंदीताई आनंद आणि मंदिराला आत याची खूण करतात. त्या दोघांना त्यांच्या ऑफिसमध्ये घेऊन जातात. तिथे त्यांच्या खूप गप्पा होतात. त्या म्हणतात, फोन केल्याप्रमाणे तुम्ही आलात हे छान केलं, पण मला सांगा, तुम्हाला देबूसारखा खूप गोड मुलगा आहे आणि वाटलं तर तुम्ही अजून एका बाळाचे आईबाबा होऊ शकतात. मग तुम्हाला ह्या घरातल्या कोणा एका मुलाचा आईबाबा का व्हायचं आहे? कारण ह्या घरात राहणाऱ्या मुलांना त्यांचे आईबाबा कोण आहेत, कुठे आहेत हेच माहीत नाहीये. त्या काळजीने आणि गंभीर होत विचारतात, खरंच खरंच ह्यापैकी एका मुलाचे आईबाबा तुम्हाला होता येईल? त्याची काळजी घेता येईल? त्याच्यावर प्रेम माया करता येईल? मंदिराचं लक्ष खिडकीतून बाहेर खेळणाऱ्या मुलांवर जातं आणि तिचं मन भरून येतं. ती त्यांना सांगते, आमची आजी देबूला खूप गोष्ट सांगते आणि त्याची सगळ्यात आवडती गोष्ट आहे ती कृष्ण जन्माची. एक कृष्णाला जन्म देणारी माता आणि त्याच्या येण्याने जिच्या जन्माचं सार्थक झालं ती एक माऊली. मी ह्या बाळाची देवकी माता नाही आहे, पण यशोदा आई मात्र नक्की होईन आणि ह्या बाळासाठी आमचं अख्खं घर तयार आहे. देबूची आजी, दुसरी आजी आजोबा, आत्या, मावशी, काका सगळेजण ह्या बाळाचं उत्साहाने स्वागत करायला तयार आहेत. हा आमच्या पूर्ण घराचा निर्णय आहे. आनंद हळूच ताईंना सांगतो, देबूसाठी आम्हाला एक बहीण हवी आहे. आणि एकाच वेळी ते दोघे बाहेर पळणाऱ्या त्या मुलीकडे बोट दाखवतात. ताई आनंदाने मान हलवत हो म्हणतात. एकदा हे ठरल्यावर बाकी कायदेशीर कामे पटापट पार पाडायला सुरुवात होते. अर्थात ह्यासाठी काही वेळ लागणार असतो. घरातले सगळे देबूची बहीण कधी घरी येणार याची वाट पाहत असतात. तिच्या स्वागताची काय काय तयारी करायची ह्यावर जोरदार चर्चा चालू असते. या मधल्या वेळात मंदिरा युकेला जाऊन येते आणि मग ऑफिसमधून चांगली महिनाभर सुट्टी घेते. आनंद पण ऑफिसमधली महत्त्वाची कामं उरकून वर्क फ्रॉम होम करायला सुरुवात करतो आणि देबू तर नुसता उड्या मारत त्या दिवसाची वाट बघत असतो. कधी ती घरी येणार, किती दिवसांनी येणार याची भुणभुण सगळ्यांच्या मागे करत असतो. हा हा म्हणता देबूला एक बहीण येणार आहे याची बातमी अनुराग सोसायटीमध्ये वेगाने पसरते. सोसायटीमधल्या ए बी सी विंगमध्ये मिळून शंभर घरांमध्ये हा चर्चेचा विषय ठरतो. कारण त्या सोसायटीमध्ये तरी अजून कोणी असं तिथल्या घरातल्या एखाद्या मुलाला आपल्या घरी आणलेलं नसतं. कोणाला ह्या गोष्टीत उत्सुकता होती, कोणाला आनंद, तर कोणाला आनंद आणि मंदिरा आणि देबूबद्दल अभिमान वाटत होता, तर काही लोक मागून टोमणे पण मारत होते. असं दुसऱ्यांच्या अनोळखी मुलाला घरी आणून कायमचं सांभाळणं शक्य तरी आहे का? या सगळ्या वेगवेगळ्या भावनांच्या लाटांवर स्वार होत शेवटी तो दिवस उजाडतो. त्या दिवशी जवळपास अख्खी सोसायटी गेटजवळ जमलेली असते. मंदिरा, आनंद, देबूची आरती आत्या आणि कुशल काका, राधा मावशी आणि रवी काका असे सगळे तिला आणायला आशीर्वादमध्ये गेलेले असतात.
इकडे घरी देबूची आजी, देबू आणि दुसरे आजी आजोबा घर सजवून तिच्या स्वागताची तयारी करत असतात. देबूची गॅलरी ते मेन डोअर पर्यंत अखंड पळापळ आणि लाईव्ह कॉमेंट्री सुरू होती. कुसुम आजी त्याला म्हणाली पण, अरे किती नाचशील आणि ती येईस तोपर्यंत तसाच दमून झोपून जाशील. पण आज त्याचं आजीच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नसतं. त्याची धावपळ सुरूच असते. इतक्यात खाली गाडीचा हॉर्न वाजतो आणि गॅलरीतच उभा असलेला देबू ओरडत घरात सांगत येतो, आले आले ते आले, ती पण आहे बरोबर, मी जातो आता लिफ्टने खाली. असं म्हणत तो पळणार तेवढ्यात त्याचे राम आजोबा त्याला थांबवतात. नंदा आजी त्याला म्हणते, आता तू नको कुठे जाऊस, आईने सांगितलं आहे तसं आपण तिला ओवाळायची तयारी करून इथेच दारात थांबू. तो नाईलाजास्तव पूजेचं तबक हातात घेऊन चुळबुळत त्यांची वाट पाहत उभा राहतो. लिफ्ट त्यांच्या आठव्या मजल्यापर्यंत येईपर्यंत काही त्याला धीर धरवेना. तो विलक्षण आतुरतेने लिफ्टवर यायची आता वाट न पाहता लिफ्टजवळ जाऊनच उभा राहतो. मनातल्या मनात तो सतत घोकत असतो, माझ्या ताईला मी राखी बांधणार, मी तिची काळजी घेईन, मी तिचं रक्षण करीन, मी कधीच तिच्याशी भांडणार नाही, कट्टी घेणार नाही आणि नेहमी तिचं ऐकीन. हे सगळं मनात म्हणताना त्याला काही प्रसंग आठवतात. त्याच्याच ए विंगमधला त्याचा खास मित्र अंश आणि त्याची ताई रावी आठवते. तो नेहमी त्याच्याकडे खेळायला जातो तेव्हा कधीकधी रावी ताई पण तिथेच काहीतरी काम करत बसलेली असते. ते सात आठ हा पत्त्यांचा डाव खेळत असतील तर ती त्याला जिंकण्यासाठी मदत करते. ते नावांच्या भेंड्या खेळताना तो हरू नये म्हणून त्याला खाणाखुणा करून बरोबर नावं सुचवते. पण अशी मदत ती त्याला करत नाही. त्याला एकच चॉकलेट देते तर अंशला तो मागेल तितकी देत असते. त्याचा दुसरा खासम खास बेस्ट फ्रेंड केतनला त्याच्याहून लहान बहीण आहे. तो घरी आल्यावर त्या बाळाला इतका आनंद होतो की ती दा दा म्हणत त्याच्या मागे मागे फिरत राहते. तिला त्याने पापे घेतलेले खूप आवडतात. पण जर देबूनी तिचा पापा घेतला तर मात्र ती लगेच भोकाड पसरते. मग केतनची आई वैतागून देबूला घरी पाठवून देते. त्याच्या सगळ्याच मित्रांना काही बहीण भाऊ नाही आहेत, पण घरात एकटं राहणं त्याला आवडत नव्हतं. आता तो कधीच एकटा असणार नव्हता. आता त्याला त्याची बहीण मिळाली होती. या सगळ्या विचारात तो गुंगला असतानाच लिफ्ट वर पोचल्याचा आवाज त्याला येतो आणि लगोलग दार उघडलं जातं. मावशी, आत्या, काका, आई, बाबा सगळ्यांना विसरून तो तिच्याकडे एक टक बघत राहतो. तिची नजर मात्र सगळ्यांवरून फिरत असते. त्या सगळ्यांच्या गर्दीत तिच्या चेहऱ्यावरची थोडी भीती आणि उत्सुकता सगळ्यांना दिसत होती. तिने तिची छोटी पिशवी काखेत घट्ट पकडून ठेवली होती, जणू कोणी ती तिच्याकडून हिसकावूनच घेणार होतं. दोन्ही हातात तिने एक पाय मोडलेली, एक वेणी सुटलेली आणि अगदी अवतार झालेली बाहुली छातीशी गच्च धरून ठेवली होती. जणू ती बाहुलीच तिचा एकमेव सहारा होता.
हळूहळू तिची नजर देबूवर स्थिर होते. त्याचा उत्साह पाहून तिच्या नकळत तिच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. तिला कालिंदी मावशीचे शब्द आठवत असतात. त्या तिला सांगत असतात, तू ज्या घरी जाणार आहेस ते तुझे नवे आई बाबा, आजी सगळेच चांगले आहेत, पण तिथला देबू नावाचा मुलगा आहे ना, तो खूपच गोड आहे. तो तुझ्याहून लहानच आहे. तो आहे पाच वर्षांचा आणि तू आहेस दहा वर्षांची. तेव्हा इथल्या मुलांची जशी ताई घेऊन काळजी घेत होतीस तशीच त्याची पण घे. तिथे सगळे देबू सकट तुझी अगदी छान काळजी घेतील. तिचे निरोपाचे शब्द ऐकून तिला जरा रडूच यायला लागलं होतं. कालिंदी मावशी पण हळव्या झाल्या होत्या. त्यांनी तिला मिठीत घेतलं आणि म्हणाल्या, एक घर तुझे इथे पण आहे हे लक्षात ठेव. काही लागलं तर लगेच फोन कर, मी धावत येईन. तू इथली सगळ्यात धाडसी आणि हुशार मुलगी आहेस. नेहमी आम्हाला सगळ्यांना तुझी खूप आठवण येईल. तिला पण त्या सगळ्यांना सोडून जायचं नव्हतं, पण मावशीनेच तिची समजूत काढली होती आणि तिला तिच्या नवीन घरासाठी, नात्यांसाठी तयार केलं होतं. तरी आता प्रत्यक्षात इथे आल्यावर ती थोडी बावचळून गेली होती. एरवी खूप बडबड करणारी ती थोडी शांत झाली होती. आजूबाजूला बिल्डिंगमधली काही लोकं हा प्रसंग पाहायला जमलेली होती. आजी आजोबा देबूला दाराच्या उंबरठ्यात तिला ओवाळायला सांगतात. तो आजीच्या मदतीने तिला ओवाळतो आणि तबकात तिच्यासाठी आणलेलं मोठं चॉकलेट तो तिच्या हातात देतो. घाईघाईत तबक आजीच्या हातात देतो आणि आनंदाने तिला मिठी मारत म्हणतो, टिमकी ताई, माझी टिमकी ताई. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. देबू तिला सगळं घर फिरवून आणतो. त्या दोघांची रूम दाखवतो. तिचं सामान तिथे नेऊन ठेवतो. पण हातातली भावली ती काही सोडत नाही. तिच्या भावलीचं नाव तानी असल्याचं ती सांगते. आजी, आजोबा, आत्या, मावशी, काका सगळ्यांनी तिच्यासाठी खेळणी, कपडे, खाऊ आणि एक छान भावली पण आणलेली असते. तरी ती तानीला सोडत नाही. तिची नवी खेळणी बघून मला पण नवी खेळणी हवीत असा हट्ट देबू अजिबात करत नाही. त्यामुळे सगळे त्याचं कौतुक करतात. अशा रीतीने टिमकी देबूच्याकडे त्याची ताई म्हणून दाखल होते. देबूचे दिवस आता भराभर जात असतात. तो खूप खुश असतो. दोघांच्या शाळेच्या वेळा सोडल्या तर तो सतत तिच्याबरोबरच असतो. दुसरे आजी आजोबा, काका, आत्या, मावशी सगळे घरी परत जातात तरी मंदिरा सुट्टी घेतल्यामुळे घरीच असते. आनंद पण घरूनच काम करत असल्यामुळे घरातच असतो. आधी मुळातच टिमकीला परिस्थितीशी जे जसं समोर येईल त्याच्याशी जुळवून घेण्याची सवय असल्यामुळे ती लवकरच ह्या नवीन घराशी जुळवून घेते. आता तिला देबूच्या शाळेतच ॲडमिशन घेतलेली असते. नवीन वस्तू, नवीन शाळा यात एकीकडे ती खुश असते, पण दुसरीकडे तिला तिच्या जुन्या घराची, तिथल्या मित्रांची खूप आठवण येत असते.
अशावेळी मंदिरा तिला कालिंदी ताईंना फोन लावून देत असे. मग ती त्यांच्याबरोबर आणि तिथल्या फ्रेंड्सबरोबर गप्पा मारत असे. ती गेल्यापासून खेळण्याची मज्जाच गेल्याचं ते तिला सांगत असत. एकदा तिला त्यांची खूप आठवण येत असल्यामुळे मंदिरा आणि आनंद देबूला घेऊन तिच्या जुन्या घरी म्हणजेच आशीर्वादमध्ये घेऊन जातात. आणि मग काय, तिथे एकच धुमाकूळ उडतो. देबूला पण त्या मित्रांच्यात खूप आवडतं. परत तिथे यायचा प्रॉमिस दिल्यावरच त्यांची तिथून सुटका होते. तिथे जाऊन आल्यापासून देबूमध्ये मात्र एकदम फरक पडलेला दिसून येत असतो. तो मनातल्या मनात विचार करत असतो, टिमकी ताईच्या जुन्या घरी काही लहान तर काही मोठे ताई दादा होते, पण ते फार कोणाशी भांडत नव्हते. लहान मुलांना बरोबर घेऊन खेळत होते. नाहीतर त्याच्या सोसायटीमध्ये मोठी मुलं आली की लहान मुलांना खेळूनच देत नसत. लहान मुलांना त्यांचा फक्त खेळ बघत बसावा लागत असे. सगळ्या सोसायटीमध्ये त्याच्या वयाची दहा बारा मुलं मुली होती. सगळेच काही त्याचे फ्रेंड्स नव्हते. जेव्हा ते खाली ग्राउंडवर खेळायला जमत असत तेव्हा अर्धा वेळ तर काय खेळायचं हे ठरवण्यातच जात असे. देबूला पळापळी खेळायला खूप आवडायचं, तर वेदांतला बॅडमिंटन आणि अजून कोणाला काही वेगळं. मग किती वेळा रुसारुसी होऊन कट्टीबट्टी चालायची. पण आता टिमकीताई आल्यापासून सगळंच बदललेलं होतं. ती त्याला जे हवं ते त्याच्याशी खेळायची. तो म्हणायचा सुद्धा तिला, ताई आज तुला हवं ते खेळू, पण ती कधीच काही म्हणायची नाही. एक दिवस टिमकीची शाळा सुटायची होती. ती येईपर्यंत देबू खाली खेळायला जातो. थोड्याच वेळात तो ताईला गेटमधून आत येताना पाहून जोरात हाक मारतो, ताई ताई इकडे ये, मी इथेच आहे. ते ऐकून तिथली मुलं त्याला चिडवायला लागतात. देबूची कुठली ताई आम्हाला माहीत नाही, देबूची कुठली ताई आम्हाला माहीत नाही. ए देबू, ती टिमकी आहे ना, ती काही तुझी सख्खी बहीण नाहीये, विकत घेतलंय तुम्ही तिला. ते ऐकून देबूला खूप वाईट वाटतं आणि तो रडायला लागतो. टिमकीला तिला चिडवल्याचं काही वाईट वाटत नाही, पण देबूला रडताना पाहून मात्र तिला राग येतो. ती देबूला मागे सारून त्या मोठ्या मुलांच्या समोर धाडसाने उभी राहत त्यांनाच दम भरते. तुम्हाला काय करायचंय रे, विकत आणतील नाहीतर फुकट आणतील, आम्ही आमचं बघून घेऊ. आणि एकदाच आणि शेवटचं सांगते, आमच्या वाट्याला जायचं नाही आणि गेलात तर खबरदार, गाठ माझ्याशी आहे. तिचा अवतार आणि तिच्या आवाजातली हुकूमत, तिचं धाडस पाहून ती मोठी मुलं तर गप्पच बसतात. झाल्या प्रकाराबद्दल घरात सगळ्यांना कळल्यावर त्यांना टिमकी देबूची खरीच ताई असल्याची खात्री होते आणि ह्याचा त्यांना खूप आनंद होतो. अशा गमती जमतीत काही महिने सहज निघून जातात. टिमकी तिथे आता थोडी रुळलेली असते. मात्र मंदिराला एक खंत दिवस रात्र सलत असते. ते म्हणजे टिमकी अजूनही तिला आई म्हणत नसते, मावशी अशीच हाक मारत असते. आनंदला पण ती काका म्हणत असते. घरात सगळ्यांनाच ती खूप आवडत असते. तिच्यावर सगळे माया करत असतात. आनंदला वाटत असतं काही दिवस गेल्यावर ती बाबा म्हणायला लागेल आणि नाही म्हणाली तरी त्याचं प्रेम तर तसंच राहणार आहे.
आजी तिला पण गोष्टी सांगायची. आनंद त्या दोघांना बागेत खेळायला घेऊन जायचा. ते सगळे एकत्र फिरायला जायचे. तिचे खूप लाड करायचे. ती त्या सगळ्यांना आवडत होती हे टिमकीला कळत होतं. पण मंदिराला आई म्हणून हाक मारायचं धाडस मात्र तिच्याच्याने होत नव्हतं. तिला तिचे खरे आई बाबा तर माहीत पण नव्हते. ती रुळली होती त्या घराला, पण त्या घराला आपलं मानत नव्हती. ते जे काही सांगतील ते मुकाट्याने ऐकत होती. कसला हट्ट नाही की कुठलं मागणं नाही की कुठली फरमाईश नाही. ती उगीचच स्वतःला तिच्या वयापेक्षा खूप मोठी समजत होती. तिने आपल्याला आई म्हणून हाक मारावी अशी मंदिराची खूप इच्छा होती. तरी टिमकी मनातल्या मनात या घरात स्वतःला परकी उपरी समजत होती. तिला कसं समजून सांगावं हे मंदिराला काही कळत नव्हतं. अशातच येतो देबूचा वाढदिवस. सगळे नातेवाईक, त्याचे मित्रमैत्रिणी घरी आले होते. सगळ्यांनी त्याला काही ना काही गिफ्ट आणलं होतं. साहजिकच टिमकीला पण वाटतं त्याला गिफ्ट द्यावंसं. कोणी कोणी खाऊसाठी दिलेले थोडे पैसेही तिच्याकडे होते. सगळ्यांना गडबडीत असल्याचं पाहून कोणाला काही न सांगताच ती गिफ्ट ठेवण्यासाठी छोटी बास्केट घेते आणि स्कार्फ बांधून पैसे घेऊन हळूच बाहेर पडते. गडबडीत कोणाचंच लक्ष तिच्याकडे जात नाही. संध्याकाळ होऊन जाते. अनोळखी रस्त्यावर ती एकटीच दहा वर्षांची मुलगी दुकानं पाहत फिरत होती. चालत चालत ती थोडी लांब येते आणि आता मात्र थोडी घाबरलेली असते. शेवटी तिने जे दुकान समोर दिसलं त्यातून एक कॅडबरी घेतली आणि पटापट मागे फिरली. थोडा वेळ तिला घराचा रस्ताच सापडेना. आता ती अजून गोंधळली. ती घाईघाई जवळपास पळतच निघाली. आजूबाजूला तिचं लक्ष पण नव्हतं. तिथे खूप गर्दी आणि गोंधळ होता. वाहनांचे कर्कश आवाज येत होते. कडेला बसलेले फेरीवाले जोर जोरात ओरडत होते. त्या वस्तू पाहून तिचं लक्ष विचलित होत होतं. तरी आता ती कशानेच थांबणार नव्हती. ती जोरात धावतच मनाशी घोकत होती, आता काही झालं तरी थांबायचं नाही. इतक्यात त्या सगळ्या गदारोळात तिला रस्त्याच्या कडून एकदम एक छोटा कुई कुई आवाज ऐकू येतो. ती पळतानाच मागे वळून बघते आणि तिचे डोळे विस्फारले जातात. ती अचानक थांबते. टिमकीला कोण दिसलं असेल तिथे? कुई कुई आवाज कोण काढत होतं? छोट्या मित्रांनो, मला माहिती आहे तुम्हाला पण खूप उत्सुकता आहे ना टिमकीला तिथे कोण दिसलं असेल याची. मग त्यासाठी नक्की ऐका टिमकी आणि टिचकीचा पुढचा भाग. आणि हा एपिसोड कसा वाटला हे मला म्हणजे तुमच्या नेत्राताईला सांगायला विसरू नका. तेव्हा भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.